यंदा सुरुवातीपासूनच पाऊस चांगला पडल्याने पिकाची परिस्थिती उत्तम होती. शेतीवर झालेल्या खर्चासह यावर्षी चांगले उत्पन्न होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. परंतु परतीच्या पावसामुळे व ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दररोज पाऊस धोधो येत असल्याने नदी नाल्यांना पूर आला. या पुराचे पाणी अनेकांच्या शेतात घुसल्याने पिकाचे नुकसान झाले असल्यामुळे शेतकरी हा पुरता उद्ध्वस्त झाला. एकीकडे निसर्गाचा प्रकोप सुरू असल्याने शेतकऱ्यांसमोर अगणित समस्यांचा डोंगर उभा राहिला. या शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी परिवर्तन विकास आघाडी नेर यांच्याकडून बारा ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता नवीन बस स्टँड पासून तर तहसील कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात नजरअंदाज आणेवारी कमी करून ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी, त्यासाठी कुठलेही निकष लावू नये, पीक विमा संबंधित सर्व अटी दूर करून सरसकट पीक विमा जाहीर करावा, सोयाबीनचे भाव अकरा हजार रुपयावरून चार हजार कसे, तेलाच्या भावात कपात का नाही, सोयाबीन सोबतच तेलाचे भाव कमी करावे, वीज कपात बंद करावी, जंगली जनावरांपासून झालेल्या नुकसानाची भरपाई त्वरित देण्यात यावी या मागण्यांसाठी नेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी परिवर्तन विकास आघाडीतर्फे या मोर्चाचे आयोजन करण्यात आले.
सततच्या पावसामुळं ओला दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्या शेतकरी बांधवावर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संकट आलेलं आहे. याची जाणीव आपल्या सर्व शेतकरी बांधवांना झालेलीच आहे. गेल्या दोन महिन्यापासून सतत पाऊस या ठिकाणी झाला आणि या पावसामुळं सोयाबीनचं पूर्ण पीक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामध्ये उडीद, मूग, कपाशीचे बोंड या ठिकाणी सडलेली आहे आणि हे सर्व आपण सर्वजण शेतकरी बांधव उघड्या डोळ्यांनी पाहून राहिलो, परंतु याचा आवाज कुठेतरी उठला गेला पाहिजे. शासन दरबारी आपल्या झालेल्या नुकसानाची नोंद झाली पाहिजे. याच्यासाठी बारा तारखेला नेरच्या तहसीलदार कार्यालयावर आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. शेतकरी बांधवाची काय परिस्थिती आहे याची जाणीव सर्वसामान्य लोक उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहून राहिले, परंतु त्यांच्या मनामधील आक्रोश या ठिकाणी व्यक्त झाला पाहिजे. त्याच्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना मी नम्र विनंती करतो की मंगळवार या दिवशी दुपारी बारा वाजता बस स्टँड समोर आपण सर्वजणांनी एकत्र झालो पाहिजे.
आणि या शासनाला जागा करण्याचं काम आपण सर्व मिळून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण सर्वजणांनी केला पाहिजे.
या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख यांनी केले आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर परसोपंत.